धाराशिव नगर परिषदेची निवडणूक येत्या काही दिवसांवरती येऊन ठेपलेली आहे. उमेदवारांनी प्रचाराला देखील सुरुवात केलेली आहे. प्रभाग क्रमांक अकरा मधील अपक्ष महिला उमेदवार अबोली आनंद भालेराव आज आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, आज तुम्ही रॅली काढलेली आहे प्रभागातून, काय कशा पद्धतीचा प्रतिसाद आहे तुम्हाला?
लोकांचा चांगला प्रतिसाद आहे.
आता अ, तुम्ही रॅली काढताय, परंतु तुमच्या समोर आव्हान देखील तेवढंच मोठं आहे.
हो.
कशा पद्धतीने त्यांना तुम्ही आव्हान उभं करणार आहे त्या सत्ताधाऱ्यांसमोर?
मी पहिला माझ्या वडील असतील किंवा भाऊ असतील, यांनी तीस वर्षापासून समाजसेवा करत आहेत.
हा.
दोघांचे दोघांच्या मदतीने अ, प्रभागातली बरीच कामे झालेली आहेत. ते कामे आम्ही
आता तुम्ही निवडून आल्यानंतर काय फर्स्ट ऑफ ऑल काय करणार आहात प्रभागामध्ये?
प्रभागामध्ये महिलांसाठी रोजगार उपलब्ध करणं असू दे किंवा बचत गटांच्या महिलांचे प्रमाण जास्त आहे आमच्या इथे. ओपन स्पेसमध्ये सभागृहाची बांधणी करून त्यांना बैठकीसाठी व्यवस्था उपलब्ध करून देईल. स्वच्छ पाण्याची अ, किंवा अ, जास्त प्रेशरने पाणी सोडून देण्याचा प्रयत्न करेन आणि गल्लीतील नाले, रस्ते यांचा विकास करण्याचा प्रयत्न करेन.
आपल्यासोबत अ, आणखी एक जण आहे, त्यांच्याशी देखील आपण बोलणार आहोत. नमस्कार, काय नाव आपलं?
माझं नाव आनंद भालेराव. माझी मुलगी अकरा ब मधून अपक्ष म्हणून उमेदवार उभे आहे.
हं. आता हे तुम्ही अ, मोठी रॅली काढलेली आहे, असंख्य महिला देखील आहेत, पुरुष देखील आहेत. काय कशा पद्धतीचा तुम्हाला प्रतिसाद आहे प्रभागातून?
अं, वार्डातील जनतेनेच आम्हाला उभं केलेलं आहे.
हा.
तुम्ही उभे राहा. पहिला काही विकास झालेला नसल्यामुळे जनतेने आम्हाला सांगितले तुम्ही उभं राहा, तुमचं काम पहिल्यापासून आहे, तुमच्याकडे कुठलं पद नसताना सुद्धा तुम्ही कामं केली आहेत. रस्त्याचे असो, नालीचे असो, स्वखर्चानं तारा ओढणे असो, लाईट बसवणे असो, आम्ही स्वखर्चानं जवळजवळ तीस वर्षाला मी समाजसेवा करत आहे.
परंतु तुमच्या समोर आता युती तुटलेली आहे, महाविकास आघाडीत देखील अ, दोन पक्ष वे- एक पक्ष वेगळा झालेला आहे, आव्हान देखील तेवढंच मोठं असणार आहे. तुम्ही अपक्ष अ, उमेदवार आहे तुमचा, मग त्या त्या संबंधित तुम्ही समोरच्या अ, उमेदवारासमोर कशा पद्धतीने आव्हान उभे करताय?
मला वार्डातील नागरिकांनीच उभं केलेलं आहे, त्याच्यामुळे मी तर समजतो की माझ्या पुढे आव्हानच नाही.
हा. हा.
कारण का वार्डमधील जे नागरिक आहेत त्या नागरिकांनी स्वतःहून आम्हाला सांगितले की तुम्ही उभं राहा, आम्ही तुमच्या पाठीशी आहे, आम्ही मतदान तुम्हाला करणार.
हा.
आणि वार्डच्या नागरिकांच्या भरोश्यावरच मी उभा राहिलो आहे.
आता तुम्ही अ, निवडून आल्यानंतर प्रभागामध्ये आता सर्व उमेदवारांचं एकच आश्वासन असते की रस्ते देऊन आले देऊ, त्यापेक्षा वेगळं काही तुम्ही देणार आहात का?
मी निवड अं, प्रभागातून निवडून आल्यानंतर मी प्रथम प्राधान्य महिलांच्या उद- स्वतःचा त्यांचा व्यवसाय घर बसल्या कसा उद्योग चालू होईल त्यानुसार मी त्यांचे नियोजन करणार.
हम्म.
आणि महिलांना जे आर्थिक सहाय्य लागतं बँकेमार्फत, त्या बँकेच्या मार्फत आर्थिक सहाय्याची मदत करून त्यांना स्वावलंबी करण्यासाठी पहिलं माझं ते पाऊल राहील.
हा. हम्म. आता प्रत्येक धाराशिव शहरातील जे काही जेवढे काही प्रभाग आहेत, वीस प्रभाग आहेत, प्रत्येक प्रभागामध्ये कुठलाही ओपन स्पेस डेव्हलप झालेला नाही. तीच परिस्थिती तुमच्या प्रभागाची आहे. त्या संबंधित तुम्ही काय निवडून आल्यानंतर अ, काम करणार आहात का?
आपण त्याच्यामध्ये प्रथम प्राधान्य आपण सभागृह बांधणे महिलांसाठी, म्हणजे महिला बचत गटाचं प्रमाण जास्त असल्यामुळे त्यांना बसण्यासाठी जागा नाही किंवा लहान मुलांना पार्क नाही, तर आपण पहिले प्रथम म्हणजे शुभ कार्यासाठी सभागृह मोफत आणि त्याच्यासमोर लहान मुलांसाठी आपण बाग बगीचा किंवा पार्क हे आपलं प्रथम उद्दिष्ट राहील.
हा. हम्म. आता तुम्ही अपक्ष म्हणून उभारलेले, म्हणजे तुमच्या तुमची मुलगी उभारले उभारलेली आहे.
मुलगी उभा
आता तुम्ही प्रभागमध्ये याच्या अगोदर काही सामाजिक कार्य केलेले आहेत का?
याच्या अगोदर पूर्ण म्हणजे प्रभागातले सगळं सामाजिक कार्य मी स्वखर्चाने केले आहे. पंधरा वर्षापासून तारा नव्हत्या, त्या ठिकाणी आपण तारा दिल्या. जिथं नाली रस्ता नव्हता तिथं पक्के रस्ते बांधून दिले. जिथं घाण होती ती घाण साफ केली. सध्या जे ओपन स्पेस आहे त्या ओपन स्पेसची सुद्धा आमच्या स्वखर्चातून आम्ही साफसफाई केली आहे, जेणेकरून तिथं लहान मुलं खेळतील बसतील.
सोबत आहेत अपक्ष उमेदवार यांचे बंधू अ, अक्षय भालेराव. काय सांगाल, आता तुम्ही मोठी रॅली काढलेली आहे, नागरिकांचा देखील प्रतिसाद दिसतोय, महिला आहेत, पुरुष आहेत, कशा पद्धतीने आता तुम्ही काम करत आहेत?
आज आम्ही समर्थनगर येथील प्रचार चालू केलेला आहे.
हा.
आजपर्यंत आपण केलेली कामं याची आठवण किंवा त्या संदर्भात सगळ्याला निरोप आणि आम्ही मत मागत आहोत.
हा.
आमच्या कामाच्या जीवावरच मत मागत आहेत.
पण आता तुम्ही जे काय काम केलेत, काय काय स्पेसिफिक कुठल्या भागात केलेत काम? काय
स्पेसिफिक रस्ता असू द्या, नाली असू द्या, समर्थनगरमधील काही भाग आहे तिथे रस्त्याचं काम केलेलं आहे, नालीचं काम केलेलं आहे.
हम्म. एक मिनिट थांबा. तुम्ही काय काय कामं केलेले आहेत म्हणजे असं सांगताय तुम्ही आता प्रत्येक प्रभागामध्ये, आता तुम्ही ते पॉम्पलेट छापलाय, ब- भलं मोठं पॉम्पलेट छापलेलं आहे, काय म्हणजे अं,
आजपर्यंत काय कामं केलेली आहेत आपल्या कॅमेऱ्यावर आपण पाहू शकता.
हा. हा.
हा एक कॉम्प्लेट आपल्या न्यूज वरती आपण प्रक्षेपित करावा असं मी विनंती करतो आपल्याला.
नाही करूयात ना. तुम्ही जे कामं केलेत आता हे सांगताय, आता अं, तुमच्या समोर आव्हान देखील तेवढंच मोठं असणार आहे. सत्ताधारी पक्षाचे उमेदवार आहे, त्याच्यानंतर महाविकास आघाडीला एक पक्ष वेगळा झालेला आहे, त्या देखील पक्षाचा तुमच्या समोर उमेदवार आहे. अं, मग कसं आव्हान तुम्ही अं, पेलणार आहात आता हे?
मी आपल्याला पहिल्यापासून काय सांगतो की मी काम केलेलं आहे, त्या उमेदवारांनी मला जाहीर करावं की मी इथं काम केलंय.
हा. हा.
आज कोणी उठून एक काही राजकीय दबाव टाकून त्यांनी या उमेदवारी घेतलेली आहे.
हा. म्हणजे अं, त्या अं, कुठल्या पक्षा बाबतीत बोलताय स्पेसिफिक?
कामाचा कसलाही त्यांचा बेस नाहीये. मी सर्वच पक्षीय बाबत बोलतोय.
हा.
सर्व पक्षीय उमेदवार जे आहेत त्यांचा जे पाठीमागील बॅकग्राऊंड आहे तर तुम्ही एकदा तुमच्या याच्यावरती दाखवा की त्यांनी मी हे काम केले म्हणून मी आज जनतेसमोर चाललोय.
हा. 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 परंतु आता तुमच्या प्रभागातील जे पूर्वीचे नगरसेवक होते त्यांनी देखील कामं केलेली आहेत, मग कसं तुम्ही आता हे साध्य करणार आहात तुमचे काम?
त्यांचा व्याप मोठा आहे सध्याला, त्यांच्या व्यापामुळे त्यांनी काही भागात दुर्लक्ष झालेलं आहे.
हा. हा.
असं नाही की त्यांनी कामं केलेली नाहीत म्हणून, त्यांनी देखील कामं केलेली आहेत, पण काही भागात दुर्लक्ष त्यांनी केलेलं आहे.
हा. हा.
त्या गोष्टीचा जनतेला आजपर्यंत जनता व्यवस्थित त्या रीते आणि जुने जे नगरसेवक आहेत त्यातले जे योगेश जाधव जे आहेत ओपन कॅन्डिडेट गेल्या वर्षी नगरसेवक, ते आज निवडणुकीच्या रिंगणात येत नाहीत.
हा. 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 हा.
आणि दुसरे त्यांनी जे काम केलेलं आहे त्यांनी वैयक्तिक त्यांच्या बेसिसवर ते चालू आहे.
हा.
जनता याची
हे आता हे सर्व काही कामं केलेत म्हणतात तुम्ही, स्वखर्चाने केलेत अशी चर्चा आहे.
नाही नाही काही त्यातले पन्नास टक्के काम ही स्वखर्चाने केलेले आहेत, बाकी सर्वत्र जी काम आहेत ते शासकीय निधीमार्फत विविध योजनेमार्फत, दलित रस्ते असू द्या, डीपीडीसी असू द्या किंवा काही कामं नप फंडातून देखील केलेली आहेत.
हा. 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 हा.
नप फंडातून आजपर्यंत कुणीही कामं करत नाही, पण एक जनतेसाठी त्यांच्या अं, अडचणी दूर करण्यासाठी आपण त्याच्यात देखील काम केलेलं आहे.
हा. हा. आता तुम्ही प्रत्येक उमेदवाराचं एकच आश्वासन आहे की आम्ही तुम्हाला न- रस्ते देऊ, नाली देऊ, पाणी देऊ, त्याच्यानंतर स्ट्रीट लाईट देऊ. हे दर प्रत्येक पंचवार्षिकला हे फिक्स आश्वासन असतं, हे देखील तुम्हाला देखील माहिती आहे. ह्यापेक्षा वेगळं काही यावेळेस धाराशिवच्या नगर नागरिकांना मिळणार आहे का तुमच्या प्रभागातील स्पेसिफिक?
जनते जनतेसाठी मी स्पेसिफिक माझ्या प्रभाग अकराला सांगू इच्छितो की माझ्या इथे दोन नगर परिषद शाळा आहेत, अकरा सहा नंबर शाळा आणि एकोणीस नंबर शाळा.
हा.
त्यांची आजची अवस्था काय आहे ते आज तुम्ही बघा.
हा.
त्या त्या शाळेचं संख्यापट वाढवणं असू द्या किंवा तेथील विविध योजना असू द्या, काही डिजिटल त्यांना गोष्टी उपलब्ध करून देणे किंवा त्याचा संख्यापट वाढवणे, शिक्षणाची उच्चस्तरीय जि- जितकं शक्य होईल तितकं आपण शिक्षण तिथं बेटर देण्याचा प्रयत्न करणार आहे.
हा. हम्म.
राहिला विषय दुसरा की प्रभागात कुठंच सार्वजनिक शौचालयाची सोय नाही.
हे तर संपूर्ण जिल्ह्या म्हणजे शहरातच नाही, सार्वजनिक शौचालय असेल, स्वच्छतेच्या बाबतीत आपल्या जिल्ह्याला म्हणजे नगर परिषदेला पुरस्कार मिळाला होता, परंतु पाहायला गेलं तर नगर परि- अं, शहरात तुम्हीच बघितलं तर कुठेही स्वच्छता दिसत नाही. तुमचा प्रभाग देखील त्यामध्येच येतो. मग आता त्या पद्धतीने काय तुम्ही काम करणार आहात का स्वच्छतेच्या बाबतीत?
स्वच्छतेसाठी आमचा सर्वात मोठा मुद्दा आहे हा जो कचरा डेपो आहे हा आमच्या प्रभागाला अत्यंत मोठा त्रास आहे.
हा. हा. हा.
कारण संध्याकाळच्या टायमाला ट्रॅफिक कमी झाल्यानंतर पूर्ण जो धूर आहे तो जाळलेला तो सगळा संपूर्ण आमच्या प्रभागात येतोय, दुर्गंधी पसरलेली असते.
हा. हा. तर त्या कचरा डेपोत बी घोटाळा झाला अशी चर्चा आहे, म्हणजे म- अं, जे काही मशिनरी आल्या होत्या त्यात बी घोटाळा झाला अशी चर्चा आहे.
असू शकत नाही असू शकत, कारण मी जनतेसाठी काम करतोय.
हा. हा.
त्यांचे म्हणजे ज्या कोणी घोटाळा केला असेल हा पूर्णपणे शासकीय भाग आहे.
हा.
जर तसं काय घडलं असेल किंवा नसेल घडलं याबद्दल मला काही माहित नाहीये, पण एक सांगतो की तो कचरा डेपो भविष्यात उठवला जाईल याची शाश्वती मी स्वतः देतोय, कारण मी त्याचा पाठपुरावा करत आहे.
हम्म. हा. हा. हम्म. हम्म. काय सांगाल, आज तुम्ही एवढी मोठी रॅली काढली होती, असंख्य नागरिक अं, तुमच्या सोबत होते, महिला देखील होत्या, पुरुष देखील होत्या, काय नागरिकांना तुमच्या प्रभागातील आवाहन कराल?
आव्हान मी एकच करतोय की मी केलेल्या कामाची पोचपावती तुम्ही मला द्यावी. मी तुमच्यासाठी कधीही कुठेही आणि कोणत्याही स्वरूपात उपस्थित आहे, एवढं आश्वासन मी आपल्या मार्फत जनतेसाठी देत आहे.
आपल्यासोबत होते अक्षय भालेराव, अं, त्यांनी अं, नागरिकांना आश्वासने दिलेली आहेत आणि ते काम पूर्ण करीत असे देखील ते सांगत आहेत. अं, तुम्ही पाहता युनिक धाराशिव न्यूज. धन्यवाद.